मालवण तालुक्यातील विरण या गावात असं आणि आज असा बुधवार आणि बुधवार तो असता विरण गावच्या या बाजारपेठेतलो बाजार. ट्रॅफिक सगळा जाम झालेला असा. एरिया काजीचो वाटो कसो? नारळ कसे?
गावठी पडवळ, लाडाचा पडवळ, लाडाचा.
हे रामगडचे पारकर असत. पारकर काय आणलास? कोंबडे कसे गावठी? दोनशे रुपये वाटो. मोठी चिंगडा असत. ही ही आमच्या एका बड बडबडत असता. हाय त्या फोटोवाल्या.
पोळी तीनशे रुपये पाहिली.
मिरची कशी किलो? वीस रुपयाक चार लिंबू. हा. बाजार काय संपत नाही, भरपूर मोठो बाजार असा. मालवण तालुक्यातील विरण या गावात असं आणि आज असा बुधवार आणि बुधवार तो असता विरण गावच्या या बाजारपेठेतलो बाजार. बरेचसे स्थानिक शेतकरी आपल्या शेतातील भाजीपाला घेऊन येतात आणि इतरही काही जे व्यापारी असतात ते आपला भाजीपाला घेऊन येतात. आणि सध्या उन्हाळा चालू असा, काजींचो हंगाम असा, काजी पण विकले जातात. मासे, पालेभाजी आणि इतरही काही बराचसा सामान असा, मसाल्याचा सामान असता. आणि रस्त्याच्या दोनही बाजून बरीचशी अशी स्थानिक दुकानं असत. बुधवार तो असता विरण बाजारपेठेतलो बाजार. सकाळपासून दुपारी एक दीड किंवा दोन वाजेपर्यंत असता. ऊन भरपूर असता, त्याच्यामुळे जास्त वेळ कोण काय थांबायचे नाही. आणि विरण बाजारपेठेत आमचो एक मित्र असा, अक्षय नेरुरकर. एकदंत स्टुडिओ असा रे तो, फोटो स्टुडिओ असा आणि यूट्यूब चॅनल पण असा त्याचा, मालवणी विरण बाजार असा यूट्यूब चॅनल असा. त्याची भेट होता का बघूया अक्षय नेरुरकरची. आणि थोडंसं बार बाजार फिराया, मोबाईल आपलो अकडे तिकडे फिरवूया आणि एक छोटासा व्हिडिओ होता काय बघूया. बारीक सारीक काहीतरी एक दोन वस्तू घेऊची असतात ते घेऊया आणि आपले मार्गस्थ होऊया. चला बाजार फिराया. ट्रॅफिक सगळा जाम झालेला असा. रस्त्याच्या दोनही बाजून दुकानं असत. आणि खालसून बाजार चालू झालेलो असा. तिकडे काय आपल्याक जायचा नाही, थोडंसंच बाजार कव्हर करूया. भुईमुगाचे शेंगे कसे? पन्नास रुपये शेर. वाली असत, आंबे असत, मक्याची कणसं असत. इकडे एरिया का एरिया काजीचो वाटो कसो? शंभर रुपये वाटो. शंभर रुपये वाटो असा. भोपळो असा, पपई असा, केळी असत मस्त पैकी, चिकू असत. पपया कसो?
पपई सत्तर रुपये, रुपये, तीस रुपये.
येताना येताना घेतो आम्ही, आता जरा बाहेर जातो. चिकवाचो वाटो कसो हा?
वीस रुपये, वीस.
वीस रुपयाक पाच. येताना येताना घेतो. किती वाजता असता बाजार ह्यो? दुपारी किती वाजता बंद होता?
दुपारी एक वाजता.
एक वाजता का?
बारा वाजता.
बारा साडेबारा बाजार बंद होता.
काय हव्या?
चवळे चवळे हा
हे खजेवर चवळ्यात की खजेवर वालीचे.
ते वालीचे.
वालीचे द्या, वालीचे द्या. येताना पण सामान आमच्याकडे मोपा घेऊया.
सामान आता काय मशीनच आलं.
हे गावठीच आहेत ना
कशा आहे बाकी?
गावठी वालीचे.
तुमच्या तुमच्या शेतातले? द्यावा ते
कसा बाकी?
दोनशे देते मी.
घ्या
हयाक आणि हयाक द्यावा. हया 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 गावठी वाली.
एकशे चाळीस गावठी.
हे चवळे ना?
एकशे चाळीस आणि याचे दीड.
हं. नारळ कसे?
हा, नारळ पस्तीस रुपये.
नारळ नारळ पस्तीस रुपये असा.
आता
आम्ही चवळी घेतलं होती, सफेद चवळी घेऊया.
एकशे चाळीस.
हा तर हे वालीचे घर घेतलं, चवळे घेतलं आणि काय हे मूग ना?
हे मूग, ही सफेद चवळी, बारीक चवळी.
हा खयच्या गावाची तुम्ही?
आम्ही मसुरा.
मसुरा. मसुरा विरण मसुरा सगळ्या गावातली असत. चला बराचसा काय काय घ्यायचा पण तेवढा आमच्याकडे ह्या नाही. काय उकडे तांदूळ असत, सुपारी असत, इकडे काळजी घेतात, इकडे नारळ असत. नारळ पस्तीस रुपये एक नग. वाल्याचे तांदूळ कसे शेर? ऐंशी रुपये शेर, ऐंशी रुपये शेर. इकडे फणस असा,
धने बडीशेप घेऊ पोळीत भात ते काय काय.
मग धने बडीशेप. हे तांदूळ कसे काय वाल्याचे?
कशी पाकिट?
बेळ्याचे
बडीशेप द्या.
गावठी तांदूळ असत, पेजेक चांगले आपले. उकड्या तांदळाची पेज मस्त होता.
किती हवं?
हे रामगडचे पारकर असत. पारकर काय आणलास?
नक्की काय करता सांगा.
काय फोटो काढतो? काय काय बाजारात आणलास? आला, लिंबू, वांगी, मिरची आणि टमाटे. हे आमच्या रामगडचे असत. सगळे बाजार करतास ना? सगळे बाजार करतात. मुळा भाजी, लाल भाजी सगळा हे मस्त असत. गावठी केळी असत. कसे केळी? वीसला दोन. पडवळी असत. बरे कोंबडे बघ,
घेव घेव.
कोंबडे कसे गावठी? सहाशे रुपये नग. नगावर असत कोंबडे, गावठी कोंबडे असत मस्त.
कसे ते?
सहाशे रुपये, सहाशे रुपये कोंबडो एक गावठी, सहाशे रुपये गावठी कोंबडो. हो, नारळ मोठे असत. आणि इकडे असा एकदंत स्टुडिओ अक्षय नाना नेरुरकर, ह्यो पण आमचो एक युट्यूबर असा, म्हणजे बंद असा, खंयतरी गेलो असतलो बाहेर. चिंगळांचो वाटो कसो? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
मुळे बघ एवढे.
मुळ्यांचो कसो वाटो? शंभर रुपये.
चार चार
हा, ही ही आमच्या एका बड बडबडत असता.
कोणा कोणा
हय त्या फोटोवाल्याक, हय तो फोटोवालो अक्षय, अक्षय अक्षयच्या व्हिडिओत असता ही.
अक्षर
खंय गेलो आज, खंय स्वर्गलीच्या वाटी गेलो, स्वर्गतीच्या वाटी.
त्याचे क- की- सगळ्या गावात स्वर्गाची असते.
<laughs> इकडे भोपळे असत. कुळीत कसे किलो?
पोळी तीनशे रुपये पाहिली.
तीनशे रुपये पायली. नाचणी कशी हा?
नाचणी दोनशे रुपये पाव,
चवळी कशी?
दोनशे रुपये पायली,
दीडशे रुपये शेर.
दीडशे रुपये शेर.
दोनशे रुपये पायली नाचणी. मिरची कशी किलो?
एकशे ऐंशी रुपये. किती बाई?
एकशे ऐंशी रुपये किलो. हा, इकडे मसाल्याचा सगळा सामान असा,
लाडाचा पडवळ, लाडाचा. हा, वीस रुपये पन्नासाची तीन का?
लाडांचा पळवळ. इकडे सगळी सुकी मच्छी असा. ह्या घेतो मासे घेवा, मासे घेवा, माशांका भरपूर गर्दी आणि भरपूर मोठो बाजार असा. ह्यो ह्यो काय ह्यो काय म्हणतात का ना, हलवो.
अरे फोनच उचलत नाही.
हा, ही पण ही पण असता व्हिडिओ दक्ष नेरूरकराच्या, होय ना? हा, ते कोणीतरी क कळ काढल्या आणि तिका बरं दम दिलेलंस. हा, हेका काय म्हणतात हलवो काय? हा हलवो हलवो कसो तो एक एक कसो?
पाचशे रुपये का साडेचारशे
पाचशे रुपये एक हलवो. मसो मस्त एक असा. चिंगळांचो शंभर रुपये. ह्यो कसो?
हो नाही नाही बाबा, दोनशे.
दोनशे रुपये वाटो. मोठी चिंगळा असत.
मोठी आहे.
येताना येताना काहीतरी घेऊया. ह्यो इकडे गेलो मांडलीक रस्तो, कमल्यात जावचा असा मांडलीक. तिकडे मेवणी असा आमची एक, मेवण्याची भेट घेवची असा. अजून इकडे बाजार चालू असा, दोनही बाजून बाजार भरलेलो असा रस्त्याच्या आणि भरपूर गर्दी असा. द्राक्षा बघूया कशी असत. द्राक्षा कशी हो वाट्यो?
पाव किलो तीस, अर्धा किलो पन्नास रुपये. घेताना घेतो. जाऊया आता पुढे जाऊया. कटम काय फिरतास? बाजारात गेलास की काय? या बस. इकडे सगळा खारी बटर, टोस्ट, बटर, बिस्किट असा. वीस रुपयाक चार लिंबू हा. बाजार काय संपत नाही, भरपूर मोठा बाजार असा. दोनही बाजून बरेचसे व्यापारी आपला भाजीपाला घेऊन बसलेले असत. गाडी आपली तकडे लावलेली असा. गाडी बघूया आधी गावता काय. बाजार इकडे संपलेलो असा.